नमस्कार, जेनेसिस परिवारामध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर एक जूनला होणाऱ्या Group C च्या पेपरची आपण Quick Revision batch घेतोय आणि या बॅचचा आजचा आपला सोळावा दिवस आहे आणि आज आपण टॉपिक पाहणार आहे Statistics म्हणजे सांखिकी, महत्त्वाचा टॉपिक आहे. ठीक आहे, तर पहा गेल्या दहा ते बारा वर्षामध्ये या टॉपिकवर काय काय विचारलं गेलेले आहे. अतिशय छोटे छोटे सूत्र तुम्हाला या ठिकाणी यूज करायचे, सोपा टॉपिक आहे. तर सुरुवात करतोय आपण आपल्या क्वेश्चनला. शाळेत येण्यासाठी विद्यार्थी खालील दळणवळणाचा उपयोग करीत असतील आणि ही माहिती जर पाई चार्ट पाय चार्ट हा द्वारे दाखवण्यात आली तर पायी येणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी किती अंशाचा कोन तयार होईल? ओके, पाय चार्ट जर पाहिलं ही कन्सेप्ट काय, तर पाय चार्ट म्हणजे काय केलं जातं तुम्हाला माहिती आहे. तर काय एका सर्कलमध्ये एका सर्कलमध्ये काय दाखवले जातात, अँगल दाखवले जातात. म्हणजे फॉर एक्झाम्पल पाय डायग्राम काय पहा, एवढे क्रिकेट खेळणारे आहेत, एवढे कबड्डी खेळणारे आहेत, एक्सेट्रा. म्हणजे इथं जर पाहिले तर इथं पायी जाणारे, गाडीनी जाणारे, सायकलनी जाणारे, त्यानंतर बाय बसनी जाणारे, बरोबर, आणि रिक्षानी जाणारे. या पद्धतीने जी डायग्राम दाखवली जाते याला काय म्हणतो आपण पाय डायग्राम. आता त्यांचं असं म्हणणं आहे इथं जो अँगल तयार होतो त्याला काय म्हणतो आपण केंद्रीय कोन. इथं जो अँगल तयार होतो हा अंशात असतो, त्याला काय म्हणतो आपण केंद्रीय कोन. ओके, पहा केंद्रीय कोन. मग हा जो केंद्रीय कोन आहे याचं सूत्र काय, वर्तुळाच्या आतमध्ये इथे जो अँगल तयार होतो, कोन तयार होतो, याचं सूत्र काय, तर एका घटकाची किंमत एका घटकाची किंमत भागिले एकूण घटक एकूण ओके गुणिले तीनशे साठ. आता जेव्हा आपण पहा असं सूत्र जर तुम्ही पाहिलं तर एका घटकाची किंमत भागिले एकूण गुणिले शंभर जर करतो तर तेव्हा ते कशात कन्वर्ट होतं, टक्केवारीमध्ये कन्वर्ट होतं. पण याला जेव्हा आपण तीनशे साठ नी गुणतो तेव्हा ते कशामध्ये, अंशामध्ये, डिग्रीमध्ये कन्वर्ट होतं, बरोबर. आता आपल्याला कोणाचा अँगल काढायचा आहे, पायी येणाऱ्यांची विद्यार्थ्यांची संख्या. आता पायी जण किती जण येतात, सहा जण. ओके ठीक आहे, किती पैकी, मग आता ह्या सगळ्यांची आपल्याला काय करावं लागणार या ठिकाणी बेरीज. ओके, सहा चार दहा, त्यानंतर आहे सतरा, सतरा आणि आठ पंचवीस आणि पाच तीस गुणिले किती आहे तीनशे साठ. ओके, सहा एक सहा, सहा पंचे तीस, पाच एक पाच, पाच सात पस्तीस, पाच दोन्ही दहा, बहात्तर. म्हणजेच आपला जो पर्याय हा बहात्तर आहे. लक्षात ठेवा, या सूत्राच्या आधारे फक्त तुम्हाला काय करायचंय, केंद्रीय कोन काढायचा आहे. म्हणजे पाय डायग्राम मध्ये जो सेंटरला केंद्र या ठिकाणी जो अँगल होणार आहे, कोन तयार होणार आहे, त्याचं हे काय सूत्र आहे आणि या पद्धतीने तुम्हाला काढायचं होतं. तर पहा अतिशय सोपा प्रश्न आहे, असे छोटे छोटे प्रश्न तुम्हाला विचारले जातात. दुसरा प्रश्न आहे काय पहा, खालील संख्यात्मक माहितीचा मध्यमान जर सहा असेल तर खालील माहिती माहितीतील पी ची किंमत किती. आता मध्यमान, मध्यमान म्हणजे काय, मध्य, ओके, कोणत्याही गोष्टीचा जर आपल्याला मध्य काढायचा असेल तर दिलेल्या सगळ्या गोष्टींची बेरीज करून, म्हणजे थोडक्यात काय ॲव्हरेज, दिलेल्या सगळ्यांची बेरीज करून आपण किती जणांची बेरीज केली त्यांनी काय करतो त्याला आपण भागतो. मग इथं सुद्धा आपल्याला तोच प्रश्न आहे किंवा त्याच पद्धतीने आपल्याला सोडवायचं आहे. फक्त आता जर तुम्ही इथं पाहिलं तर पहा याचा अर्थ काय, ही काय दिलेली आहे फ्रिक्वेन्सी आणि हे काय दिलेलं आहे घटक, म्हणजे दोन हा घटक किती वेळा आलेला आहे, तीन वेळा आलेला आहे. ओके, त्यानंतर चार हा घटक किती वेळा आलेला आहे, दोनदा, सहा घटक तीन वेळा आला, दहा घटक किती वेळा आलाय, एकदा आलाय. आणि इथं जो काही घटक आहे हा किती वेळा आलेला आहे, दोनदा आलेला आहे. म्हणजे थोडक्यात जर आपण असं समजलं का दोन मार्क, चार मार्क, सहा मार्क, दहा मार्क आणि पी अधिक पाच मार्क, मग दोन मार्क असणारे किती जण आहेत, तीन विद्यार्थी आहेत. चार मार्क असणारे किती विद्यार्थी आहेत, दोन विद्यार्थी आहेत. सहा मार्क असणारे तीन विद्यार्थी, दहा मार्क असणारे एक विद्यार्थी आणि पी अधिक पाच मार्क असणारे किती आहेत, दोन विद्यार्थी. मग टोटल ह्या सगळ्यांची आपल्याला काय करायची, बेरीज करायची. मग दोन मार्क असणारे किती विद्यार्थी आहेत, तीन विद्यार्थी आहेत. मग तीन विद्यार्थ्यांना काय दोन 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 असे मार्क आहेत, म्हणजे दोन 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 किती झाले, सहा मार्क. म्हणजे आपण या ठिकाणी काय करणार आहे, टोटल किती आले सहा, चार दोन्ही इथं किती झाले पाच, म्हणजे या तीन जणांची बेरीज किती आली सहा, ह्या चार जणांची बेरीज आठ आली, सायत्रिक किती झाले अठरा, दहा एक दहा, आणि इथं जर तुम्ही पाहिलं तर दोन्ही जर याला गुणलं तर दोन पी अधिक दहा, काय केलं दोन्ही त्याला गुणलं. म्हणजे आता एवढ्यांची आपल्याला काय करायची आहे, बेरीज करायची. या सगळ्यांची काय करायची, बेरीज करायची. जर मी ह्या सगळ्यांची काय केली, बेरीज केली, तर या बेरजेला आपल्याला भागायचंय. कशाने भागायचंय, तर किती जणांची बेरीज केली आपण, किती घटकांची, इथं किती घटक, दोन मार्क असणारे किती जण होते, तीन जण. म्हणजे थोडक्यात आता बेरीज कोणाची करायची तुम्हाला या ठिकाणी, फ्रिक्वेन्सीची. बेरीज कोणाची करायची, फ्रिक्वेन्सी. मग तीन आणि दोन पाच, पाच आणि तीन आठ, आठ आणि एक नऊ, नऊ दोन अकरा, म्हणजे खाली किती आले अकरा. आता वरती जर बेरीज पाहिलं तर सहा आणि चार आठ आणि सहा चौदा, चौदा दोन्ही अठ्ठावीस आणि चार बत्तीस, बत्तीस आणि दहा बेचाळीस, बेचाळीस आणि दहा बावन्न, म्हणजे किती आले बावन्न अधिक दोन पी भागिले किती आहेत अकरा. जर पा आणि याचं जे मध्यमान आहे ते किती सांगितले त्यांनी सहा. ओके, मध्यमान किती दिले सहा. मग आता हे अकरा भागिले तिकडे जाऊन काय होणार, गुणिले होणार. म्हणजे आता इथं काय झालं बावन्न पी, त्याच्या पुढची स्टेप लिहितोय, बाजूला घेऊया. पा काय होईल, बावन्न अधिक दोन पी बरोबर किती आले अकरा सक सहासष्ट. हे जे बावन्न आहे तिकडे जाऊन काय होणार वजा, म्हणजे दोन पी बरोबर सहासष्ट वजा बावन्न, म्हणजे दोन पी बरोबर किती सहासष्ट मधनं जर बावन्न वजा झाले आठ आणि सहा चौदा, म्हणजे पी बरोबर चौदा भागिले दोन, म्हणजे पी बरोबर सात, म्हणजे आपला पर्याय क्रमांक काय तीन आहे. मध्यमान म्हणजे काय, दिलेल्यांची सगळ्यांची बेरीज करून किती जणांची बेरीज केली तेवढ्याने फक्त त्याला काय करायचं होतं, भागायचं होतं. ठीक आहे, आता त्याच्या पुढचा प्रश्न आहे पहा, विविध रेल्वे गाड्यांमधील प्रवाशांचे शेकडा प्रमाण पुढील वर्तुळखंडात दर्शवले आहे. प्रवाशांची एकूण संख्या आठ हजार पाचशे आहे, तर गाडीत एस, एम आणि एल यांची मिळून सरासरी प्रवाशांची संख्या किती? आता पहा, टोटल प्रवासी किती आहेत? पूर्ण प्रवासी आहेत आठ हजार पाचशे. आणि या प्रवाशांपैकी आपल्याला काय सांगितलंय? सरासरी प्रवाशांची संख्या सांगा. पहा, आपल्याला संख्या सांगायची, टक्केवारी सांगायचं नाही. मग सरासरी कोणाची सांगायची? एस, एम आणि एल. मग एस कुठे? पहा, एस, एम आणि एल ह्या तिघांची सरासरी काढायची म्हणजे किती? चोवीस अधिक वीस अधिक पंधरा भागिले मी किती लिहिणार आहे? तीन. ह्या तिन्ही पंधराला भाग द्यायचा नाही, आधी बेरीज करायची, हे लक्षात ठेवा. आपण काय काढतोय? सरासरी. सरासरी म्हणजे काय? दिलेल्या सगळ्या संख्येची काय करा? बेरीज करा, आणि जेवढ्या संख्यांची आपण बेरीज केली तेवढ्या आकड्यांनी त्याला भागा. आधीच्या प्रश्नामध्ये आपण सेम तोच पॅटर्न सॉल्व्ह केलाय. ओके, मग आता इथं जर बेरीज पाहिली तर किती आले? चव्वेचाळीस, चव्वेचाळीस आणि पाच एकोणपन्नास, एकोणपन्नास आणि दहा एकोणसाठ, बरोबर आहे. भागिले किती आले? तीन. पा पाच आणि चार नऊ, दोन आणि दोन चार आणि एक पाच झाले. आता इथं किती आले? तीन एक तीन, उरले दोन, तीन सात एकवीस, तीन आठ चोवीस, तीन नव्वे सत्तावीस, उरले दोन, शून्य पॉईंट तीन सक अठरा, तीन सक अठरा, म्हणजे किती आले? एकोणीस पॉईंट सहासष्ट टक्के. ही काय झाली? यांची काय आली? सरासरी आली. पण मग आपल्याला हेच उत्तर काढायचं होतं का? नाही. आपल्याला संख्या कशा द्यायची आहे? संख्या कशा द्यायची आहे? सॉरी, सरासरी कशा सांगायची आहे? संख्येमध्ये. टोटल माणसं किती आहेत? आठ हजार पाचशे. मग आठ हजार पाचशेचे एकोणीस पॉईंट सहासष्ट टक्के, ओके, ही काय झाली त्यांची सरासरी. म्हणजे आता आपल्याला टक्केवारी काढायची, सॉरी सरासरी मधून संख्या काढायची आहे. किती? आठ हजार पाचशे गुणिले आपण किती लिहिले? एकोणीस पॉईंट सहासष्ट भागिले किती आले? शंभर, एवढे टक्के. ओके, म्हणून ह्या दोन शून्याला हे दोन शून्य गेले, हजार सहाशे बहात्तर. लक्षात आले? म्हणजे पर्याय क्रमांक कोण आहे? तीन आहे. या ठिकाणी नीट समजून घ्या. आधी आपण काय काढलं? ह्या ठिकाणची काय काढली? सरासरी काढली. आणि ही जी सरासरी आली त्या सरासरीला आपण फक्त काय केलं? आठ हजार पाचशेनी मल्टिप्लाय केलं, ती टक्केवारी होती म्हणून आपण काय केलं? भागिले किती लावले? शंभर लावले. आलं लक्षात? त्यानंतर त्याच्या पुढचा प्रश्न काय सांगितलंय पहा. एका शाळेच्या इयत्ता नववीच्या विद्यार्थ्यांचा ए बी सी डी या चार तुकड्या आहेत. खाली दिलेल्या तक्त्यात सहामाही आणि वार्षिक परीक्षेचा निकाल दर्शविला आहे. जर वार्षिक परीक्षेत कोणत्या तुकडीचे पास होण्याचे प्रमाण सर्वात जास्त आहे? आता पहा काय सांगितलंय, वार्षिक परीक्षेत कोणत्या तुकडीचे पास होण्याचे प्रमाण सर्वात जास्त आहे? कोणत्या परीक्षेत? वार्षिक परीक्षेत. ओके, ठीक आहे. मग आता जर इथं आपल्याला वार्षिक परीक्षा विचारलेली आहे तर पाहूया आपण. पहा इथं काय, दोन्ही परीक्षेतील अनुत्तीर्ण विद्यार्थी आपल्याला कोणते काढायचे? पास होण्याचे, म्हणजे काय? उत्तीर्ण. ओके, ठीक आहे. आता पहा दोन्ही परीक्षेत अनुत्तीर्ण काय देणं घेणं नाही. त्यानंतर आहे सहामाही परीक्षेत उत्तीर्ण अनुत्तीर्ण पण वार्षिक परीक्षेत उत्तीर्ण. पहा आपल्याला वार्षिक परीक्षेत उत्तीर्ण विद्यार्थ्यांची संख्या काढायची. मग सर्वात जास्त वार्षिक परीक्षेत कुठे? अठरा आणि अठरा, म्हणजे सी आणि डी ऑप्शन आहे, बरोबर. त्यानंतर सहामाही परीक्षेत उत्तीर्ण परंतु वार्षिक अनुत्तीर्ण म्हणजे याचं पण काय देणं घेणं नाहीये. त्यानंतर इथं जर पाहिलं इथं पण काहीच नाही. दोन्ही परीक्षेत विद्यार्थी उत्तीर्ण, दोन्हीही परीक्षेत उत्तीर्ण म्हणजे वार्षिक मध्ये असणारच आहे, बरोबर आहे. मग सर्वात जास्त कुठे आहे? इथे आहे. म्हणजे जर तुम्ही पाहिलं तर इथे सुद्धा अठरा आहेत आणि इथे सत्तर आहेत, म्हणजे वार्षिक परीक्षेत कोणत्या तुकडीतले सर्वात जास्त विद्यार्थी पास आहेत? डी तुकडी. म्हणजे ऑप्शन क्रमांक, पर्याय क्रमांक काय? डी. लक्षात आलं? पहा, त्यांनी सहामाही आणि वार्षिक परीक्षा दिली. आपल्याला विचारलंय कोणतं? फक्त आणि फक्त वार्षिक परीक्षा. आणि वार्षिक परीक्षेतले पण कोणते विद्यार्थी? उत्तीर्ण विद्यार्थी, म्हणजे पास विद्यार्थी. मग आपण या तक्त्यावर फोकस करताना फक्त उत्तीर्ण कुठे आहेत आणि ते पण कोणाचे? वार्षिकचे. पहिल्या दुसऱ्या रो मध्ये पाहिलं तर अठरा आहे आणि चौथ्या रो मध्ये पाहिलं तर सत्तर आहेत. आणि हाच सगळ्यात जर बेरीज करायला गेला तुम्ही तर अठरा आणि सत्तर काय असणार आहे? हा आकडा काय असणार आहे? सर्वात मोठा असणार आहे. म्हणून पर्याय क्रमांक काय घेतला आपण? डी घेतला. आता त्याच्या पुढचा पर्याय क्वेश्चन पहा, काय क्वेश्चन आहे? पुढील माहिती राज्यांचे क्षेत्रफळ व लोकसंख्येच्या बाबतीत आहे. सर्वात जास्त दाट लोकसंख्या असणारे राज्य कोणते? दाट लोकसंख्या. आता दाट लोकसंख्या म्हणजे काय? घनता. आता घनतेचं सूत्र काय आहे? घनतेचं सूत्र आहे लोकसंख्या, लोकसंख्या भागिले क्षेत्रफळ, भागिले काय? क्षेत्रफळ. मग लोकसंख्या आता पहिली जर पाहिली तर ए ची, ए राज्याची पाहूया किती आहे? सोळा, आणि हे कशात दिलंय? लाखात. आणि क्षेत्रफळ चौरस किमी. मग सोळा लाख म्हणजे किती? सोळा, त्याच्यावर किती शून्य येणार आहेत? पाच शून्य येणार आहेत, बरोबर आहे. आणि भागिले किती असणार आहेत? ऐंशी हजार, बरोबर आहे. ह्या तीन शून्याला हे तीन गेले, परत हा इथे गेला, आठ एका आठ, आठ दोन्ही सोळा, म्हणजे किती आले? वीस. ओके, म्हणजे ए राज्याची घनता किती आहे? वीस आहे, बरोबर आहे. त्यानंतर जर पुढे पाहायला गेलो इथं किती आहे? दहा लाख, म्हणजे दहावर किती शून्य आले? परत पाच शून्य आले, बरोबर आहे. भागिले किती असणार आहे? पन्नास हजार, बरोबर. ह्या चार शून्याला हे चार शून्य काय झाले? कट झाले, म्हणजे राहिले किती? शंभर. इथं पाच दोन्ही दहा, परत इथं वीस, घनता किती आली? वीस. आता सी ची जर आपण घनता काढायला गेलो चार आहे, बरोबर आहे. म्हणजे किती आले? चार वर किती शून्य? चार लाख आहेत, किती? पाच शून्य. खाली किती आहे? दहा हजार क्षेत्रफळ, बरोबर आहे. ह्या चार शून्याला हे चार शून्य कॅन्सल झाले, म्हणजे राहिले किती? चाळीस. म्हणजे इथं सी ची घनता किती आहे? चाळीस. आणि शेवटी किती आहे? आता <clears throat> डी ची घनता आपल्याला काढायची आहे. डी ची घनता काढूया या ठिकाणी, बाजूला घेतो इकडं. पहा किती आहे लोकसंख्या? तीन लाख, म्हणजे तीन वर किती शून्य आले? पाच शून्य. क्षेत्रफळ किती आहे त्यांचं? पाच हजार, बरोबर आहे. म्हणजे काय झालं? ह्या तीन शून्याला हे तीन शून्य कट झाले, खाली किती? पाच, पाच सक तीस, आणि हा शून्य किती ठेवले? साठ. म्हणजे डी ची घनता किती आहे? साठ. म्हणजे सर्वात जास्त घनता कोणाची आहे? कोणतं राज्य आहे? डी राज्य, पर्याय क्रमांक चार. आलं लक्षात? म्हणजे इथं तुम्हाला घनतेचं सूत्र माहिती असणं गरजेचं आहे. लोकसंख्या भागिले क्षेत्रफळ, आणि लोकसंख्या लाखात दिली होती म्हणून आपण पाच पाच शून्य ठेवत गेलो. आता सहावा प्रश्न पहा. ए बी सी डी या चार खेड्यात राहणाऱ्या सहा हजार दोनशे, म्हणजे चारही खेडी मिळून किती लोक राहतात? सहा हजार दोनशे लोक राहतात.
ग्राम <clears throat> सहा हजार दोनशे ग्रामस्थांवर त्यांच्या अतिप्रिय रंगासंदर्भात सर्वेक्षण केले. बी खेड्यातील पन्नास टक्के लोकांचा लाल हा रंग अतिप्रिय आहे. कोणत्या खेड्यातील? बी खेड्यातील. म्हणजे बी खेड्यामध्ये, बी या गावामध्ये जर शंभर माणसं राहत असतील तर त्या शंभर पैकी पन्नास माणसांचा रंग, आवडता रंग कोणता आहे? लाल आहे. इतर खेड्यातील किती लोकांचा तोच अतिप्रिय रंग आहे? तर उरलेल्या तीन गावांचा अतिप्रिय रंग लाल असण्याची संख्या किती आहे हा आपल्याला या ठिकाणी विचारला गेलेला प्रश्न आहे. ठीक आहे, आता पहिल्यांदा आपल्याला इथे काय सांगितलंय का लाल रंग किती टक्के लोकांना आवडतो. म्हणजे चार गावांचं सर्वेक्षण केलं आणि त्या चार गावांच्या सर्वेक्षण मध्ये त्यांची जी टोटल लोकसंख्या होती सहा हजार दोनशे चारही गावांची मिळून, त्यापैकी वीस टक्के लोकांना लाल आवडतो. बरोबर. म्हणजे आधी आधी आपल्याला काय काढावं लागेल, चारही गावात मिळून लाल रंग आवडणारी संख्या किती. जर चारही गावात मिळून मिळून तुम्ही लाल रंग आवडणाऱ्यांची संख्या काढली तर मग आपण कोणाची संख्या काढणार आहे? बी या गावची फक्त लाल आवडणारे. मग बी गावचे जर लोक काढली आणि ती बी गावची जी लोकसंख्या आहे लाल आवडणाऱ्यांची ती जर मायनस केली तर सगळी लोकसंख्या जी राहिली ती ए, सी आणि डी या गावातली लाल रंग आवडणाऱ्यांची संख्या राहिली. म्हणजे आता आपल्याला काय काढ काढावं लागणार आहे पहा, सहा हजार टोटल लोकसंख्या किती आहे? सहा हजार दोनशे. या सहा हजार दोनशे पैकी लाल लाल हा रंग आहे तो आवडणाऱ्यांची संख्या किती आहे? वीस टक्के. म्हणजे आता आपल्याला काय काढायचंय, सहा हजार दोनशेचे किती काढायचे? वीस टक्के. सहा हजार दोनशेचे वीस टक्के म्हणजे वीस भागिले शंभर. मग काय झालं, ह्या दोन शून्याला हे दोन शून्य कट केले, म्हणजे इथं कोण राहिलं, इथं जर तुम्ही पाहिलं तर वीस गुणिले किती राहिले? बासष्ट. म्हणजे हा शून्य इथं घेतला, बेदोनी चार आणि सायदोनी किती आली? बारा. बरोबर आहे. म्हणजे एक हजार दोनशे चाळीस, एक हजार दोनशे चाळीस या लोकांना काय आवडतोय? लाल रंग आवडतोय. लक्षात आले? ठीक आहे. आता जर तुम्ही इथं बी या गावची लोकसंख्या पाहिली तर ती किती आहे? तेवीस टक्के. बी गावची लोकसंख्या किती आहे? तेवीस टक्के. विविध खेड्यांमध्ये राहणारे लोक, म्हणजे बी गावामध्ये गेलात तुम्ही तेवीस टक्के तिथं. आता तेवीस टक्के म्हणजे काय, तर पहा तेवीस टक्के कोणाचे? तेवीस भागिले शंभर कोणाचे? सहा हजार दोनशे. पहा हा आकडा कोणता आहे? त्या सहा हजार दोनशे पैकी लाल किती जणांना आवडतो. हा आकडा कोणता आहे? त्या सहा हजार दोनशे पैकी बी गावात राहणारी लोकसंख्या किती. परत ह्या दोन शून्याला हे दोन शून्य गेले, म्हणजे इथं कोण राहिलं? इथं जी संख्या राहिली ही तेवीस गुणिले किती आली? बासष्ट. मग आता तेवीस गुणिले जर बासष्ट आपल्याला इथं करायचं असेल सव्वीस. ओके, आता <clears throat> यांचा काय झाला गुणाकार. आता बी गावात किती लोक राहतात? एक हजार चारशे सव्वीस. याच्यापैकी पन्नास टक्के, पन्नास टक्के म्हणजे हाफ संख्या. आपण त्याला कितीने भागलं? पण कितीने भागलं? दोनने. का? कारण त्या पहा ही संख्या कोणती आहे?
बी गावामध्ये राहणारी लोकसंख्या, त्याच्यापैकी निम्म्या जणांना लाल आवडतो, फायनल आहे, बरोबर आहे. म्हणजे जर मी दोन्ही भागलं तर बे साती चौदा, बे एक बे, बे त्रिक सहा, सातशे तेरा माणसांना लाल रंग आवडतो. म्हणजे एकट्या बी गावामध्ये किती लोक आहेत का ज्यांना लाल रंग आवडतो? सातशे तेरा. आणि टोटल लाल रंग आवडणारे किती आहेत? एक हजार दोनशे चाळीस. म्हणजे एक हजार दोनशे चाळीस मधनं जर सातशे तेरा सातशे तेरा जर आपण वजा केले तर इथं किती होणार आहे? दहा. दहातून तीन गेले सात, इथं किती राहिले? तीन, तीनातून एक गेला दोन, त्यानंतर दोन म्हणजे इथं किती झाले? बारा, बारातनं सात गेले किती राहिले? पाच, म्हणजे किती? पाचशे सत्तावीस. म्हणजे ए गाव, सी गाव आणि डी गाव ह्या तिन्ही गावां मिळून लाल रंग आवडणाऱ्यांची संख्या किती आहे? पाचशे सत्तावीस. कारण एकटे सातशे तेरा हे बी गावामध्ये. लक्षात आलं? म्हणजे लाल रंग किती जणांना आवडत होता? एक हजार दोनशे चाळीस. त्यापैकी एकट्या बी गावामध्ये सातशे तेरा लोक सापडले. लक्षात आलं? आणि उरलेली ह्या तीन गावांची लोकसंख्या आहे का ज्यांना काय आवडतो? लाल रंग आवडतो. ठीक आहे. आता त्याच्या पुढचा प्रश्न काय? त्याच्या पुढचा प्रश्न पहा, बावीस, पस्तीस, चाळीस, सत्तावीस, एकोणतीस, चोवीस, बत्तीस, सव्वीस या संख्येचा मध्यांक काय? मध्यांक म्हणजे काय? मधोमध येणारी संख्या. आता कोणत्याही दिलेल्या सिक्वेन्समध्ये, क्रमिकेमध्ये जर तुम्हाला मध्यांक काढायचा असेल तर दिलेल्या सिक्वेन्सला, दिलेल्या क्रमिकेला एकतर तुम्ही चढत्या क्रमाने त्याचा सिक्वेन्स लावा, नाही तर उतरत्या क्रमाने लावा. म्हणजे याचा अर्थ काय होतो? असेंडिंग ऑर्डरने त्याला अरेंज करा, नाहीतर डिसेंडिंग ऑर्डरने अरेंज करा. मग आता पहा, चढता क्रम किंवा उतरता क्रम, जर मला दिलेले सगळे नंबर चढत्या क्रमाने मांडायचे असतील, काय सांगतोय मी तुम्हाला, चढत्या क्रमाने मांडायचे असतील तर सर्वात सुरुवातीला मी छोटा नंबर घेणार आहे, मग त्याच्यापेक्षा मोठा, मग त्याच्यापेक्षा मोठा. ओके, ठीक आहे. मग आता इथं जर तुम्ही पाहिलं तर सर्वात छोटा नंबर कोणता आहे? बावीस. बावीस नंतर मोठा नंबर कोणता आहे? चोवीस. बरोबर आहे. चोवीस नंतर येणारा मोठा नंबर कोणता आहे? सत्तावीस, सव्वीस आहे पहा इथं सव्वीस. त्यानंतर त्याच्यापेक्षा मोठा कोणता आहे? सत्तावीस. सत्तावीस पेक्षा मोठा कोण आहे? एकोणतीस. त्यानंतर एकोणतीस पेक्षा मोठा, एकोणतीस पेक्षा बत्तीस. ओके, बत्तीस पेक्षा मोठा कोण आहे? सव्वीस या ठिकाणी झालेला आहे. बत्तीस पेक्षा पस्तीस आणि चाळीस. पाहता कोणते नंबर आले? पस्तीस आणि चाळीस. आता याच्या मधोमध येणारे संख्या कोणती? आता मधोमध येणारी संख्या जर तुम्हाला काढायची असेल तर सिंपल लॉजिक आहे, एक पहिला नंबर कट करायचा, एक शेवटचा करायचा, एक पहिला एक शेवटचा, एक इकडनं पहिला एक शेवटचा. आता मध्ये जर पाहिलं तर मध्ये किती नंबर आले? दोन. कारण जर मी याला कट केला तर मला याला पण कट करावं लागणार आहे. म्हणजे याचा अर्थ मध्ये एक संख्या नाही, मध्ये किती संख्या आहे? दोन. आणि जेव्हा मधोमध दोन संख्या येतात तेव्हा सिंपल आहे, त्या दोन्ही संख्येची बेरीज करा आणि त्याला दोन्ही भागा. म्हणजे इथं जर पाहिलं तर तुम्हाला काय करायचंय? सत्तावीस अधिक एकोणतीस, त्याला कितीने भागायचंय? दोनने.
नऊ आणि सात किती झाले? सोळा. हातचाला एक, दोन आणि दोन चार आणि एक पाच, किती आले? छप्पन्न. छप्पनला जर मी दोननी भागलं तर बे दोन्ही चार, एक उरला, बे आठी सोळा, म्हणजे याचा मध्यांक जो आहे तो किती आहे? अठ्ठावीस. आपला पर्याय क्रमांक किती आहे या ठिकाणी? दोन. लक्षात आले? मध्यांक म्हणजे काय? पहा, प्रत्येक वेळेस मध्ये दोनच नंबर येतील याची गॅरंटी नाही, मध्ये कधी कधी एकही नंबर एकच नंबर येऊ शकतो आणि तोच तुमचा काय होणार आहे? मध्यांक. म्हणजे इतका सोपा प्रश्न तुम्हाला विचारला गेलेला आहे. आता त्याच्या पुढचा प्रश्न पहा. त्याच्या पुढचा प्रश्न काय सांगतोय? अठरा, चोवीस, बावीस, तेवीस, चौदा, अठ्ठावीस, चौदा, सतरा, अठरा, चौदा, पंचवीस, परत चौदा या संख्येचा बहुलक बहुलक मोड काय आहे ते तुम्हाला या ठिकाणी विचारले. दिलेल्या क्रमिकेमध्ये किंवा दिलेल्या संख्यांमध्ये बहुलक, आता बहुलक याची तुम्हाला डेफिनेशन किंवा याची व्याख्या माहित पाहिजे. दिलेल्या क्रमिकेमध्ये सर्वात जास्त जो नंबर येतो, सर्वात जास्त वेळा जो नंबर येतो त्याला आपण बहुलक म्हणतो. म्हणजे या क्रमिकेमध्ये किंवा या संख्येमध्ये सर्वात जास्त कोणता नंबर आलेला आहे विचारला गेलाय. पहा, अठरा जर तुम्ही पाहिलं तर इथे एकदा अठरा आलाय आणि इथं म्हणजे अठरा किती वेळा आलाय? दोनदा. चोवीस किती वेळा आलेला आहे? नाही. बावीस किती वेळा आला? एकदाच आहे. तेवीस किती वेळा आला? एकदाच आहे. चौदा जर पाहिलं गेलो तर चौदा इथे एकदा आहे, इथे एकदा आहे, इथे एकदा आहे, इथे एक. म्हणजे चौदा किती वेळा आलेला आहे? चार वेळा. बाकीचा कोणताही नंबर याच्यापेक्षा जास्त वेळा आलेला नाही. म्हणजे तुमचा या ठिकाणी बहुलक जो आहे तो चौदा आहे. इतका सिंपल क्वेश्चन आहे. म्हणजे बहुलक म्हणजे काय? दिलेल्या क्रमिकेमध्ये सर्वात जास्त वेळा जो नंबर विचारला जातो किंवा दिला जातो त्या नंबरला बहुलक असं म्हणतात. आलं लक्षात? त्यालाच आपण मोड म्हणतो. आणि तो नंबर या ठिकाणी कोणता होता? चौदा होता. म्हणजे तुमचा पर्याय क्रमांक किती या ठिकाणी? दोन. तर अशा पद्धतीने तुम्हाला सांख्यिकी स्टॅटिस्टिक या टॉपिकवर विचारले जाणारे प्रश्न आहेत. अतिशय छोटासा आणि छान असा टॉपिक आहे. तर पहा, सांख्यिकी या टॉपिकवर आपण इथून मागे दहा वर्षामध्ये कोणते कोणते प्रश्न आले ते आपण या ठिकाणी सॉल्व्ह केलेले आहेत. ते सर्व प्रश्न सॉल्व्ह करून झाल्यानंतर आपल्याला दोन हजार चोवीसचा जो विचारला गेलेला प्रश्न आहे तो सॉल्व्ह करता येतोय का, सोडवता येतोय का, ते आपण या ठिकाणी पाहणार आहोत. ओके, ठीक आहे. तर पहा काय दिलेला प्रश्न आहे. जर एका कुटुंबाचे मासिक उत्पन्न चाळीस हजार असेल तर त्या कुटुंबाचे घर भाडे, किराणा आणि प्रवासावर एकूण किती खर्च केला हे खालील वर्तुळाकृतीचे अवलोकन करून काढा. आता ही जी डायग्राम आहे ही पाय डायग्राम आहे, बरोबर. इथं काय दिलेले आहेत? केंद्रीय कोन दिलेले आहेत. आता केंद्रीय कोन नव्वद, चाळीस, एकशे दहा, सत्तर आणि पन्नास. आता आपल्याला काय सांगितले त्यांनी? किराणा, घर भाडे आणि प्रवास यावर किती खर्च झाला, बरोबर आहे. म्हणजे किराणाचा जर खर्च पाहिला तर तो नव्वद आहे. ओके, घर भाडे जर पाहिलं तर एकशे दहा आहे केंद्रीय कोन, आणि प्रवास जर पाहिला तर सत्तर अंश आहे, बरोबर. इथं जर आपण बेरीज केली सतरा दोनशे सत्तर, म्हणजे केंद्रीय कोन किती आहे? दोनशे सत्तर अंश आहे. ओके, आता एकूण खर्चापैकी टोटल या गोष्टीवर किती खर्च झाला, म्हणजे आपल्याला सूत्र माहित पाहिजे पहा. केंद्रीय कोन, केंद्रीय कोन बरोबर खर्च, झालेला खर्च, झालेला खर्च भागिले किती असणार आहे? एकूण उप-, एकूण उत्पन्न गुणिले किती असणार आहे? तीनशे साठ. बरोबर. आता केंद्रीय कोन किती आलाय? दोनशे सत्तर. बरोबर. झालेला खर्च माहित नाही, त्याला आपण एक्स म्हणू. एकूण उत्पन्न चाळीस हजार. पहा, दिलेली किंमत त्या त्या जागी आपण भरतोय. बरोबर आहे. गुणिले किती आहेत? तीनशे साठ. बरोबर आहे. चाळीस हजार. ह्या शून्याला हा शून्य या ठिकाणी गेला. ओके. आता काय होईल पहा, आपल्याला जर किंमत काढायची एक्सची तर हे जे चार हजार राहिलेत याला आपण काय करूया, दोनशे सत्तर गुणिले किती आले? चार हजार. बरोबर. हे भागिले गेले आणि छत्तीस काय आले? भागिले चार हजार गुणिले गेले. जागेवर कोण राहिलं? एक्स राहिला. ओके. भाग कितीने जाईन? नऊने. नऊ चौक छत्तीस, नऊ त्रिक सत्तावीस, हा शून्य ठेवून घेतला. चार एके चार, इथे एक हजार. किती आले? एक हजार. ह्या एक हजारनी जर मी तीसला गुणलं तर काय होणार आहे? एक शून्य फक्त वाढणार आहे. तीन एके तीन आणि एक शून्य, म्हणजे टोटल एक्स इथं जो आला तो एक्स किती आला? तीस हजार. किती आला? तीस हजार. म्हणजे ह्या तीनही गोष्टी मिळून जो खर्च आलेला आहे तो किती आहे? तीस हजार. म्हणजे पर्याय क्रमांक किती आहे? दोन. म्हणजे हा प्रश्न आपल्याला या ठिकाणी काय करता आला आहे? सोडवता आलेला आहे. तर अशा पद्धतीने सांख्यिकी या टॉपिकवरचे सर्व प्रश्न आपले पाहून झालेले आहेत. दोन हजार तेवीसला सुद्धा तुम्हाला केंद्रीय कोनावरच प्रश्न विचारला गेला होता. दोन हजार चोवीसला सुद्धा तुम्हाला केंद्रीय कोनावरच प्रश्न विचारला गेलेला आहे. ह्या केंद्रीय कोनाचा प्रश्न नीट समजून घ्या आणि या टॉपिकवर आपण एक सेपरेट लेक्चर सुद्धा बनवलेलं आहे, ते सुद्धा पहा, म्हणजे तुमच्या कन्सेप्ट खूप चांगल्या पद्धतीने क्लिअर होतील. तर या पद्धतीने आपला सांख्यिकी टॉपिक संपलेला आहे. उद्या भेटू नवीन एक टॉपिक घेऊन, असाच जो की खूप महत्त्वाचा आहे आणि तुमचे मार्क्स काय करून देणार आहे, फिक्स करून देणार आहे. तर चांगल्या पद्धतीने अभ्यास करा आणि बाकीच्या विषयांचा तितकाच व्यवस्थित अभ्यास करा. ओके, ठीक आहे, bye bye, all the best.